नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण घटनेची निर्मिती या प्रकरणावरील आयोगाचे सर्व PYQ पाहिलेले आहेत. PYQचे ॲनालिसिस हे खूप महत्त्वाचे आहे, पण प्रत्येक वेळी सर्व प्रकरणांचे PYQ revision करणे शक्य होत नाही. त्यामुळे त्याचे नोट्स काढून त्या वारंवार रिव्हिजन करणे गरजेचे आहे. आज आपण घटनेची निर्मिती या प्रकरणावरील सर्व इम्पॉर्टंट फॅक्ट्स पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वप्रथम घटना समितीची जी मागणी आहे, या मागणी संदर्भात आपल्याला 3 इयर लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये सन 1934 साली MN Roy यांनी घटना समितीची संकल्पना पहिल्यांदा मांडली. त्यानंतर 1935 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने अधिकृतरित्या घटना समितीची मागणी केली आणि सन 1938 साली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काँग्रेसच्या वतीने प्रौढ मताधिकारावर निवडून आलेल्या घटना समितीची मागणी केली होती. हे 3 इयर आपण घटना समितीची मागणी यासाठी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर सन 1940 साली ऑगस्ट ऑफरमध्ये ब्रिटिश सरकारने घटना समितीची मागणी मान्य केली. नंतर या घटना समितीसाठी 1942 साली क्रिप्स योजना आणली, पण ही योजना काँग्रेस व मुस्लिम लीग यांनी नाकारली. त्यानंतर 1946 साली कॅबिनेट मिशन हे भारतात आले. 24 मार्च 1946 रोजी कॅबिनेट मिशन हे भारतात आले होते. या कॅबिनेट मिशनमध्ये एकूण 3 सदस्य होते. त्यामध्ये Sir Stafford Cripps, Sir Pethick Lawrence आणि AV Alexander हे 3 सदस्य होते. यांनी 16 मे 1946 रोजी कॅबिनेट मिशन योजना ही प्रसिद्ध केली आणि या मिशनच्या योजनेनुसारच नोव्हेंबर 1946मध्ये भारताची संविधान सभा गठीत झाली. या संविधान सभेची निवडणूक ही जुलै ऑगस्ट 1946 रोजी झाली होती. या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने 208 जागा तर मुस्लिम लीगने 73 जागा जिंकल्या होत्या, तर अपक्ष हे 8 जागेवर विजयी झाले होते, तर इतर 7 लहान पक्षांचे प्रत्येकी 1 अशा जागा निवडून आल्या होत्या. त्यानंतर आपण घटना समितीची रचना पाहूयात. एकूण ब्रिटिश भारतातील 296 सदस्य होते. त्यापैकी 292 या गव्हर्नर असलेल्या 11 प्रांतामधून होते, तर 4 सदस्य हे मुख्य आयुक्तांच्या 4 प्रांतामधून होते, तर 93 जागा या संस्थानांसाठी राखीव होत्या. ब्रिटिश प्रांतांना ज्या जागा दिल्या होत्या त्या मुस्लिम, शीख आणि सर्वसाधारण या 3 समुदायांमध्ये विभागणी केली होती. यामधील प्रत्येक समुदायाचे प्रतिनिधी हे त्या प्रांतिक विधिमंडळातील त्या समुदायाच्या सदस्यांनी एकल संक्रमणीय मतदानाद्वारे निवडून द्यायचे होते, तर संस्थानांचे प्रतिनिधी हे संस्थानांच्या प्रमुखांनी नामनिर्देशित करायचे होते. येथे पहा, मित्रांनो, घटना समितीचे सदस्य हे प्रांतिक विधिमंडळाच्या सदस्यांकडून निवडले जाणार होते, म्हणजेच ते अप्रत्यक्ष पद्धतीने निवडून येणार होते. तर संस्थानांचे प्रतिनिधी हे संस्थानाच्या प्रमुखांनी नामनिर्देशित करायचे होते. म्हणजेच जर आयोगाने प्रश्न विचारला की घटनासभेतील सदस्य हे प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडून आले होते, तर हे चुकीचं ठरणार आहे, कारण प्रांतिक विधिमंडळातील सदस्यांकडून म्हणजेच अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे आणि संस्थानांचे सदस्य हे नामनिर्देशित करायचे होते. त्यामुळे अप्रत्यक्ष पद्धतीने आणि नामनिर्देशित पद्धतीने या दोन्ही पद्धतीने घटना समितीचे सदस्य हे निवडून दिले होते, हे आपण लक्षात ठेवा. त्यानंतर 9 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीची पहिली बैठक झाली. या पहिल्या बैठकीत हंगामी अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सिन्हा तर हंगामी उपाध्यक्ष म्हणून फ्रँक अँथनी यांची निवड करण्यात आली होती. हंगामी अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सिन्हा यांचे नाव हे जे.बी. कृपलानी यांनी सुचवले होते. त्यानंतर 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे अध्यक्ष म्हणून तर एच.सी. मुखर्जी यांचं उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. तर सर बी.एन. राव यांचे घटनात्मक सल्लागार म्हणून निवड करण्यात आली. त्यानंतर 13 डिसेंबर 1946 रोजी जवाहरलाल नेहरू यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला. हा ठराव 22 जानेवारी 1947 रोजी एकमताने मंजूर झाला होता. त्यानंतर भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947 करण्यात आला. या कायद्यान्वये घटना समितीसंबंधी जे तीन बदल घडण्यात आले ते तीन बदल पहा. या कायद्यामुळे घटना समितीला पूर्ण सार्वभौम दर्जा देण्यात आला. त्यानंतर घटना समिती ही कायदेमंडळ म्हणून देखील काम करू लागले. म्हणजेच घटना समिती ही स्वतंत्र भारताची राज्यघटना बनवण्याचे आणि देशाचे सर्वसाधारण कायदे बनवण्याचे असे दोन स्वतंत्र कामे घटना समितीवर सोपवण्यात आले. जेव्हा घटना समिती ही कायदेमंडळ म्हणून भरत असे तेव्हा त्याचे अध्यक्ष हे जी.व्ही. मावळंकर होते. घटना समिती ही कायदेमंडळ म्हणून सर्वप्रथम 17 नोव्हेंबर 1947 रोजी भरली होती. तर घटना समिती ही जेव्हा घटना समिती म्हणून भरत असे तेव्हा त्याचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. तसेच 1947च्या कायद्यामुळे घटना समितीची सदस्य संख्या ही 389वरून 299 इतकी कमी झाली. यामध्ये ब्रिटिश भारतातून 229 सदस्य तर संस्थानांमधून 70 सदस्य होते. त्यानंतर काही तरतुदी आणि त्यांच्या डेट्स या खूप महत्त्वाच्या आहेत. या डेट्सवर आयोगाने खूप वेळेस क्वेश्चन विचारलेला आहे, त्यामुळे या लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. यामध्ये पहिलं पहा, मे 1949मध्ये भारताच्या राष्ट्रकुल सदस्यत्वाला मान्यता मिळाली आहे. त्यानंतर 22 जुलै 1947 रोजी घटना समितीने भारतीय राष्ट्रध्वज स्वीकृत केला आहे. त्यानंतर 24 जानेवारी 1950 रोजी घटना समितीने राष्ट्रगीत, राष्ट्रगान आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून निवडून देण्यात आले होते.
24 जानेवारी 1950 रोजी तीन घटना घडलेल्या आहेत. या तिन्ही घटना लक्षात ठेवा. त्यानंतर आपली जी घटना बनलेली आहे या घटनेसाठी घटना समितीला एकूण 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस इतके दिवस कार्य करावं लागले होते. त्यानंतर आपली घटना बनवण्यासाठी घटना समितीने एकूण 22 समित्या केल्या होत्या. या समित्यांचे अध्यक्ष खूप वेळेस परीक्षेमध्ये विचारलेलं आहे, त्यामुळे या अध्यक्षांची आपण माहिती पाहूयात. यामध्ये पहिलं पहा, संघराज्य अधिकार समितीचे अध्यक्ष हे जवाहरलाल नेहरू हे होते. त्यानंतर संघराज्य राज्यघटना समिती याचे अध्यक्ष देखील जवाहरलाल नेहरू हेच होते. त्यानंतर प्रांतिक राज्यघटना समिती याचे अध्यक्ष हे सरदार वल्लभभाई पटेल होते. मसुदा समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यानंतर मूलभूत अधिकार व अल्पसंख्याक आणि आदिवासी व अंतर्भूत न केलेले क्षेत्र याबाबत सल्लागार समिती याचे अध्यक्ष हे सरदार वल्लभभाई पटेल हे होते. त्यानंतर मूलभूत अधिकार उपसमिती याचे अध्यक्ष हे जे.बी. कृपलानी हे होते. तर अल्पसंख्याक उपसमिती याचे अध्यक्ष हे एच.सी. मुखर्जी हे होते. मित्रांनो, येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की मूलभूत अधिकार उपसमिती विचारलं तर त्याचे अध्यक्ष हे जे.बी. कृपलानी आणि अल्पसंख्याक उपसमिती विचारलं तर त्याचे अध्यक्ष हे एच.सी. मुखर्जी होते. पण मूलभूत अधिकार व अल्पसंख्याक समिती याचे अध्यक्ष हे सरदार वल्लभभाई पटेल हे होते. हे लक्षात ठेवा मित्रांनो, येथे कन्फ्यूज करून घेऊ नका. त्यानंतर कामकाज प्रक्रिया नियम समिती याचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्यानंतर संस्थाने समिती म्हणजेच संस्थानांबरोबर वाटाघाटी करण्यासाठीची जी समिती होती त्याचे अध्यक्ष हे जवाहरलाल नेहरू होते. त्यानंतर सुकाणू समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. त्यानंतर वित्त व कर्मचारी समिती याचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसादच होते. अधिकारपत्रे समिती याचे अध्यक्ष हे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर होते. त्यानंतर गृह समिती याचे अध्यक्ष हे बी. पट्टाभी सीतारामय्या होते. त्यानंतर कामकाज क्रम समिती याचे अध्यक्ष हे डॉक्टर के.एम. मुन्शी होते. तर राष्ट्रध्वजासंबंधी जी हंगामी समिती होती त्याचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसादच होते. त्यानंतर घटना समितीच्या कार्याविषयीची समिती याचे अध्यक्ष हे जी.व्ही. मावळंकर होते. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाबाबतची हंगामी समिती याचे अध्यक्ष हे एस. वरदाचारी होते. हे घटना समितीचे सदस्य नव्हते, हे देखील लक्षात ठेवा मित्रांनो. आयोगाने जर विचारलं घटना समितीच्या समित्यांमध्ये जे सर्व सदस्य किंवा अध्यक्ष हे घटना समितीचे सदस्यच होते तर हे विधान चुकीचं ठरतं, कारण एस. वरदाचारी आणि एस.के. दार हे घटना समितीचे सदस्य नव्हते. त्यानंतर प्रांतांच्या मुख्य आयुक्तांची समिती हे बी. पट्टाभी सीतारामय्या हे अध्यक्ष होते. त्यानंतर भारतीय राज्यघटनेतील आर्थिक तरतुदीविषयीची जी तज्ज्ञांची समिती होती त्याचे अध्यक्ष हे नलिनी रंजन सरकार होते. त्या देखील घटना समितीच्या सदस्य नव्हत्या. त्यानंतर भाषावार प्रांतांसंबंधी समिती होती त्याचे अध्यक्ष हे एस.के. दार हे होते. त्यानंतर घटनेचा मसुदा परीक्षण करणारी विशेष समिती याचे अध्यक्ष हे पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. त्यानंतर वृत्तपत्र कक्ष समिती याचे अध्यक्ष हे उषानाथ सेन या होत्या.
त्यानंतर नागरिकत्वावरील जी एतदर्थ समिती होती त्याचे अध्यक्ष हे एस वरदाचारी हे होते. आता आपण जवाहरलाल नेहरू ज्या चार समित्यांचे अध्यक्ष होते ते चार समित्या पहा. संघराज्यीय अधिकार समिती, संघराज्यीय राज्यघटना समिती, संस्थाने समिती आणि घटनेचा मसुदा परीक्षण करणारी विशेष समिती या चार समित्यांचे अध्यक्ष हे जवाहरलाल नेहरू होते. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष असलेल्या समित्या पहा. राष्ट्रध्वजासंबंधीची समिती, कामकाज प्रक्रिया नियम समिती, सुकाणू समिती आणि वित्त व कर्मचारी समिती या चार समित्यांचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. आणि सरदार वल्लभभाई पटेल हे अध्यक्ष असलेल्या समित्या म्हणजे मूलभूत अधिकार आणि अल्पसंख्याक समिती आणि प्रांतिक राज्यघटना समिती या दोन समित्यांचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल हे होते. त्यानंतर आपण मसुदा समितीविषयीची माहिती पाहूया. मसुदा समितीची स्थापना ही 29 ऑगस्ट 1947 रोजी झाली होती. आयोगाने यावर खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर मसुदा समितींच्या सदस्यांची देखील आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे, कारण खालीलपैकी कोण मसुदा समितीचे सदस्य आहेत किंवा कोण सदस्य नव्हते या पद्धतीने आयोगाने खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. तर या 7 सदस्यांची माहिती पाहूया. यामध्ये या सदस्यांच्या इनिशियल लेटरनुसार आपण या 7 सदस्यांची माहिती लक्षात ठेवू शकतो. यामध्ये पहा, B, G, A, M, S, M, K या 7 इनिशियल लेटरवरून आपण या 7 सदस्यांची माहिती लक्षात ठेवू शकतो. यामध्ये पहा, बी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जी म्हणजे एन गोपालस्वामी अय्यंगार, ए म्हणजे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, एम म्हणजे के. एम. मुन्शी, एस म्हणजे सईद मोहम्मद सादुल्ला हे मसुदा समितीचे उपाध्यक्ष होते. त्यानंतर एम म्हणजे एन माधवराव आणि के म्हणजे टी. टी. कृष्णमाचारी. यामध्ये एन माधवराव हे बी. एल. मित्तर यांनी राजीनामा दिल्यामुळे यांची नियुक्ती करण्यात आली होती. तर टी. टी. कृष्णमाचारी हे डी. पी. खैतान निधन पावल्यामुळे त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. यामध्ये एमला एम रिप्लेस आणि केला के रिप्लेस झाले, हे देखील आपण लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्या घटनेतील काही तरतुदी या 26 नोव्हेंबर 1949 पासूनच लागू झाल्या होत्या. यामध्ये या कोणत्या तरतुदी आहेत या लक्षात ठेवा. यावर देखील आयोगाने खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये पहा, घटनेतील कलम 5, 6, 7, 8, 9 म्हणजेच हे कलम नागरिकत्वासंबंधी आहेत. त्यानंतर कलम 60 म्हणजेच राष्ट्रपतींची शपथ. त्यानंतर कलम 324 हे निवडणूक आयोगासंबंधी आहे आणि कलम 366, 367, 379, 380, 388, 391, 392 आणि 393 या संक्रमणीय आणि लघुशीर्षक या तरतुदी असणारी कलमं आहेत. या सर्व तरतुदी या 26 नोव्हेंबर 1949 म्हणजे ज्या दिवशी आपण घटना स्वीकारली त्या दिवसापासूनच लागू झाले आहेत. त्यानंतर घटनेविषयी काही महत्त्वाचे फॅक्ट्स आहेत, या फॅक्ट्स आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ते पहा, घटना समितीची निशाणी म्हणून हत्ती हे चिन्ह स्वीकृत करण्यात आले होते.
त्यानंतर घटना समितीचे सचिव म्हणून HVR Iyengar यांनी काम पाहिले होते. त्यानंतर SN Mukherjee हे मसुदा बनवण्याचे प्रमुख होते. त्यानंतर भारतीय राज्यघटना ही प्रेमबिहारी नारायण रायजादा यांच्या हस्ताक्षरात लिहिण्यात आली होती. त्यानंतर शांतिनिकेतनमधील नंदलाल बोस, बिहोर राम मनोहर सिन्हा व इतर कलाकारांनी मूळ प्रतीला नक्षीकाम करून आकर्षक बनवले होते. त्यानंतर पहा, प्रेमबिहारी नारायण रायजादा यांनी हस्तलिखित केलेल्या मूळ सरनाम्याला बिहोवर राम मनोहर सिन्हा यांनी नक्षीकाम करून आकर्षक बनवले होते. त्यानंतर हिंदी भाषेतील मूळ राज्यघटनेचे हस्तलिखित वसंत कृष्ण वैद्य यांनी बनवले व नंदलाल बोस यांनी तिला उत्कृष्ट रीतीने आकर्षक बनवले होते. त्यानंतर पहा, 24 जानेवारी 1950 रोजी घटना समिती ही पुन्हा एकदा भरली होती आणि या दिवशी सदस्यांनी भारतीय राज्यघटनेवर स्वाक्षऱ्या केल्या होत्या. याच दिवशी बाहेर रिमझिम पाऊस चालू होता. हा पाऊस एक शकून मानला होता. हा देखील प्रश्न आयोगाने एकदा विचारलेला आहे, त्यामुळे हे देखील आपण लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण घटनेची निर्मिती या प्रकरणावरील महत्त्वाचे फॅक्ट्स जे आहेत या सर्व फॅक्ट्स पाहिलेले आहेत. या प्रकरणावर राज्यसेवा प्री असू दे किंवा कंबाईनची प्री असू दे, या प्रकरणावर कमीत कमी एक प्रश्न तरी असतो म्हणजे असतो. त्यामुळे हे प्रकरण खूप महत्त्वाचे आहे आणि आपण या प्रकरणातील सर्व फॅक्ट्स हे पाठ करणं गरजेचं आहे. या प्रकरणावरील मार्क हे जाता कामा नये. तर मित्रांनो, धन्यवाद.